मित्रांनो, गुंठेवारी प्लॉट हा काय आहे? गुंठेवारी पाडलेला प्लॉट हा घेणं योग्य आहे का? त्याच्यामध्ये काही रिस्क तर नाहीये? गुंठेवारी प्लॉट पाडण्यासाठी काय करावं लागतं आणि पाडलेले गुंठेवारीचा सातबारा कुणाच्या नावावरती असतो? या सर्व प्रश्नांचे उत्तरे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी आहे bharat gaikwad, तुम्ही पाहत आहात ham shikenge चॅनल आणि या चॅनलवरती तुम्हाला अशा प्रकारचे बरेच व्हिडिओ भेटत असतात. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला सुरू करूया. सर्वप्रथम पाहूया की गुंठेवारी काय आहे. गुंठेवारी म्हणजे काय? गुंठेवारी म्हणजे एक शेतकरी आहे. आता ह्या बाजू आपण नॉन ॲग्रिकल्चरल गुंठेवारी आणि NA प्लॉट हा वेगळा आहे, याला एकत्र आपण आणत नाहीये. गुंठेवारी प्लॉट विषयी आपण सर्वप्रथम बोलूया. गुंठेवारी म्हणजे काय आहे? समजा माझ्याकडे एक एकर जमीन आहे किंवा वीस गुंठे जमीन आहे, ती सिटीच्या लगत आहे किंवा गावाच्या लगत आहे. मी काय करणार, मी मध्ये रोड पाडणार आणि माझ्या सोयीनुसार किंवा जसा प्लान बसतो त्या पद्धतीचा प्लाननुसार मी रोड काढणार मध्ये आणि समजा एक एक गुंठ्याचा किंवा दीड हजार स्क्वेअर फीटचा, दोन हजार स्क्वेअर फीटचा असे गुंठेवारी प्लॉट काढणार आणि ते प्लॉट करून मी मार्केटमध्ये विकायला काढणार. विकायला काढणं, विकणं किंवा विकत घेणं यामध्ये विकणाऱ्याला आणि घेणाऱ्याला ह्या गोष्टी सोयीच्या आहेत. पण गव्हर्नमेंटने याच्यावरती बंदी घातलेली आहे. गव्हर्नमेंटने बंदी अशी घातलेली आहे की शेतीचे तुकडे होऊ नयेत. एका माणसाने अकरा गुंठ्यापेक्षा कमी जमीन ही दुसऱ्याला विकता येत नाही किंवा त्याच्या नावावरही होत नाही, ते रजिस्ट्रेशन होत नाही. तुम्ही विकत घ्यायला गेले तर होत नाही. अगोदर काय व्हायचं दोन हजार बाराच्या अगोदर की सर्व गुंठेवारी जमीन घेते वेळेस एक चार पाच जण यायचे, वीस वीस म्हणजे दोन दोन हजार रुपये, दोन दोन हजार स्क्वेअर फीटचा जागा, असे पाच जण मिळून अकरा गुंठे किंवा बारा गुंठे, तेरा गुंठे असे बरेचसे लोक येऊन घ्यायचे आणि एकाला मूळ मालक करून बाकीच्यांचे सातबाऱ्यावरती नाव ओढायचे. पण आता तेही बंद झालेलं आहे मित्रांनो. तुम्हाला ही जमीन अशी घेता येत नाही. सर्वप्रथम गुंठेवारी म्हणजे काय आपण बघितलं, गुंठा कसा पाडला जातो आणि गुंठेवारी म्हणजे काय. आता गुंठेवारी प्लॉट घेणं हे कितपत योग्य आहे? गुंठेवारी प्लॉट घेणं हे माझ्या दृष्टिकोनातून योग्य नाही, कारण गुंठेवारी पाडलेला प्लॉट हा तुमच्या नावावरती सातबारा हा कधीच होत नाहीये. आता हे एक बातमी खरी आहे की दोन हजार बाराच्या अगोदर जेवढे गुंठेवारीमध्ये प्लॉट घेतलेले त्यांना गव्हर्नमेंटनी सवलत दिलेली आणि काही प्रमाणात टॅक्स भरून त्या पद्धतीनं त्याचं एन ए प्लॉटमध्ये कन्व्हर्जन केलेलं. NA प्लॉट म्हणजे काय? Non agricultural plant plot. Non agri agricultural म्हणजे बिनशेती असलेला प्लॉट म्हणजे काय, तिथं तुम्ही घर बांधू शकता त्यांच्या एफ एस आय प्रमाणे, तिथं उद्योग सुरू करता, त्याला NA प्लॉट म्हणतो आपण.
तर NA प्लॉट जो नसतो तो गुंठेवारी. आता गुंठेवारी प्लॉट घेणं अयोग्य काय आहे? गुंठेवारी प्लॉटचा मायनस पॉईंट काय आहे? सातबारा तुमच्या नावावरती कधी होत नाही. दुसरी गोष्ट, तुमचा तो मालक फिरणार आहे तुमच्या तुमच्यासोबत, त्याचं रजिस्ट्रेशन होत नाही. नोटरीवरती तो जागा तुम्ही विकत घेता, नोटरी ही मान्य नसते, प्रॉपर खरेदी होत नाही. दुसरा पॉईंट. तिसरा पॉईंट काय, समजा तुम्ही घेतलेल्या जागावरतीच उद्या चालून तिथं रोड आला, टाउन प्लॅनिंगनुसार चेंज होत राहतं, तिथं रोड आला तर त्यामध्ये तुमचा गुंठेवारीमध्ये घेतलेला प्लॉट जाऊ शकतो. आणि NA प्लॉट का जाऊ शकत नाही? NA प्लॉट हा टाउन प्लॅनिंगमध्ये समाविष्ट असतो, त्याच्यामुळे NA प्लॉट हा सिक्युअर असतो. समजा तुमचा गुंठेवारीच्या प्लॉटवरती तिथं रिझर्वेशन आलं, गव्हर्नमेंटचं काहीतरी अम्युनिटी स्पेसचा एरिया आला, तिथं गव्हर्नमेंट ऑफिस खोलायचं असेल, गव्हर्नमेंटच्या प्लॅनिंगनुसार तुमची जमीन हे त्या ठिकाणी धोक्याची असू शकते आणि तुमच्याकडे ठोस सबूत हा काहीच नसतो. आता तुम्ही म्हणाल की बरेचसे लोक घेतात गुंठेवारीचे घर बांधतात आणि राहतायत तिथे. हा, राहतायत, राहिले तरी उद्या चालून त्याच्यावरती रिस्कच आहे लिगली. तर हा या गोष्टीमुळं मी तुम्हाला सजेस्ट करेन की गुंठेवारीचे प्लॉट हे घेणं योग्य नाही. आता गुंठेवारी पाडणाऱ्याचा काय लॉस आहे किंवा फायदा आहे? गुंठेवारी पाडणाऱ्याला काही लॉस नाही आणि काही त्याला फायदा भरपूर आहे. तो गुंठेवारीमध्ये तुम्हाला प्लॉट पण विकतोय आणि सातबारा, मूळ सातबारा हा त्याच्याच नावावरती राहतो, तुमच्या नावावरती सातबारा हा कधीच होऊ शकत नाही. तर मित्रांनो, आता दुसरा पॉइंट आहे की जे विकणारे लोक असतात गुंठेवारीचे प्लॉट, ते म्हणतात की NA प्लॉट हा लवकरात लवकर होणार आहे, होणार आहे म्हणून आपण त्याची किंमत कमी असते म्हणून आपण त्याच्या आमिषापोटी जाऊन ते देत असतो. तर गुंठेवारीमध्ये प्लॉट घेते वेळेस तुम्ही NA प्लॉट जर होत असेल तर माझं तुम्हाला सजेशन असं राहील की त्याच्यामध्ये तुम्ही काही टोकन अमाऊंट द्या, फिफ्टी पर्सेंट अमाऊंट द्या आणि एन ए झाल्याच्या नंतर तुम्ही पूर्ण रक्कम देऊन तुमच्या नावाने लिगली हे तुम्ही करू शकता. पण गुंठेवारीचं एन ए मध्ये कन्वर्ट करताना टाउन प्लॅनिंग टाउन प्लॅनिंग ही एक गोष्ट आहे, सरकारने आता लॉन्च केलेली आहे. त्यानुसार तुम्हाला त्याच्या सर्व कागदपत्राची आणि त्याच्या आराखड्यामध्ये बसण्यायोग्य गुंठेवारी झालेली असेल तर त्याला म्हणजे मान्यता मिळते. तर हा एक पॉइंट आहे. तर मित्रांनो, दोन हजार तेराच्या अगोदरचे जे गुंठेवारीमध्ये प्लॉट प्लॉट होते ते सर्व एन ए प्लॉटमध्ये कन्वर्ट केलेले आहेत. पण आता दोन हजार तेरा पासून आतापर्यंतचे जे व्यवहार होत आहेत त्याच्यासाठी भरपूर गव्हर्नमेंटचे स्ट्रिक्ट ऍक्शन घेणारे नियम निघालेले आहेत. तर विचार करून तुम्ही तुमचा प्लॉट घ्या, तुम्ही तुमचा प्लॉट विका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शेतीविषयी आणि अशा प्रकारच्या व्हिडिओ मी घेऊन येत राहतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.